लोकसभेच्या पराभवानंतर Nashik मध्ये शिवसेनेची बैठक आता होते. पालकमंत्री Dada Bhuse यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. Nashik मध्ये झालेल्या पराभवाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर Dada Bhuse हे शिवसेना पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे हेमंत गोडसे यांचा पराभव झाला. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, Nashik मध्ये आज एक बैठक आयोजित करण्यात आली आहे. Dada Bhuse यांच्या उपस्थितीत ही बैठक होतीये. हेमंत गोडसे यांचा पराभव झाला. खरं तर हेमंत गोडसे यांसाठी खरं तर मुख्यमंत्री सुद्धा तिथे Nashik मध्ये आले होते. या संदर्भात काय सांगाल? या बैठकीमध्ये नेमकी कशा पद्धतीने चर्चा केली जाणार आहे?
महत्वाची बैठक ही म्हणावी लागेल, कारण Nashik लोकसभेवरती स्वतः मुख्यमंत्र्यांचं लक्ष होता. अनेक वेळेस ते Nashik मध्ये येऊन इथे प्रचार ज्या रॅल्या केलेल्या होत्या. या सगळ्या या गोष्टीनंतर सुद्धा Nashik मध्ये शिवसेनेची जागा ही पडलेली आहे. जे विद्यमान खासदार होते जे हेमंत गोडसे यांचा दारुण पराभव झालेला आहे.
जी
या सगळ्या पराभवानंतर आता पालकमंत्री जे आहेत Nashik चे Dada Bhuse यांनी एक बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आज बैठक होतोय आणि आगामी विधानसभा सुद्धा निवडणुका आहेत, त्या अनुषंगाने सुद्धा हा बैठक महत्वाचा मानला जातोय.
जी
पण प्रामुख्याने ज्या लोकसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव हे पक्षाचं झालेलं आहे त्या संदर्भात चर्चा केली जाणार आहे आणि या बैठकीला सर्व जे पदाधिकारी असतील, स्थानिक नेते असतील, या सगळ्यांना जे आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि Dada Bhuse यांच्या नेतृत्वाखाली आज ही बैठक पार पडणार आहे.
जी जी
त्यामुळे आजच्या बैठकीत नेमकं काय चर्चा होतो, काय निर्णय होतात हे बघणं महत्वाचं असणार आहे. त्या स्थानिक पातळीवरती
किरण, साधारणपणे कधी बैठक सुरू होणार आहे आता?
अकरा ते बारा दरम्यान ही बैठक चालू होईल अशा पद्धतीची माहिती आहे आणि या बैठकीमध्ये काही स्थानिक पातळीवरती संघटनात्मक बदल काही केले जातील का हे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि आगामी ज्या विधानसभा निवडणूक आहेत त्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्या रणनीती या बैठकीमध्ये ठरवली जाते का हे पाहणं महत्वाचं असेल.
जी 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 धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.